नमस्कार. बिग बॉस पर्व नऊ मधून घराघरात पोहोचलेलं लाडकं कपल म्हणजेच कीथ सिकेरा आणि रोशेल राव. काही महिन्यांपूर्वीच कीथ आणि रोशेलने आई-बाबा होणार असल्याची गुड न्यूज चाहत्यांना दिली. रोशेलने मॅटर्निटी फोटोशूटचीही प्रचंड तिची चर्चा रंगली होती. रविवारी म्हणजेच एक ऑक्टोबर रोजी रोशेलने गोंडस बाळाला जन्म दिला. रोशेल आणि कीथ यांच्या घरी चिमुकलीचं आगमन झालं आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी ही बातमी चाहत्यांना दिली आहे. रोशेलने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिने देवाने आम्हाला आज खूप मोठा आशीर्वाद दिला आहे, तसेच एक ऑक्टोबरला सिकेरा या आमच्या गोंडस मुलीने जन्म घेतला. आम्हाला नेहमीच मुलगी हवी होती. तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी धन्यवाद, असं तिने म्हटले आहे. रोशेलने या पोस्टवर कमेंट करत चाहत्यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. कीथ आणि रोशेल बिग बॉस पर्व नऊ मध्ये सहभागी झाले होते. तिथेच त्यांच्यात प्रेमसंबंध जुळले. दोन हजार अठरा साली त्यांनी लग्नबंधनात अडकण्याचाही निर्णय घेतला. आता लग्नाच्या पाच वर्षांनी ते आई-बाबा झालेले आहेत. आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलकडून त्यांना गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद.